भारतीय संविधान म्हणजे भारताचा महाग्रंथ होय - अनिल जावरे. भारतमाता व भारतीय संविधान भारतीयांसाठी सर्वोपरी असून प्रत्येक भारतीय नागरिकाने याच्यापुढे नतमस्तक झाले पाहिजे, असे प्रतिपादन शिवसेना उद्धव बाळासाहेब ठाकरे जिल्हा उपप्रमुख कृष्णचंद्रसिंह राणा यांनी प्रजासत्ताक दिनाच्या अमृत महोत्सवी वर्षानिमित्त आयोजित कार्यक्रमात केले. यावेळी भारतमातेचे तसेच संविधानाचे पूजन करून संविधानाच्या उद्देशिकेचे वाचन करण्यात आले. या कार्यक्रमाला उद्धव बाळासाहेब ठाकरे गटाचे उपजिल्हाप्रमुख कृष्णचंद्रसिंह राणा, शहर प्रमुख नंदलाल चौधरी, तालुका संघटक प्रमोद बागले, पवनसिंग राणा हे प्रामुख्याने उपस्थित होते. तारीख 26 जानेवारी 2025 रोजी साजरा होणाऱ्या प्रजासत्ताक दिनाला 75 वर्ष पूर्ण होत असून हे भारतीय प्रजासत्ताक दिनाचे अमृत महोत्सवी वर्ष आहे. यानिमित्त शिवसेना पक्षप्रमुख बाळासाहेब ठाकरे यांनी सुचविल्याप्रमाणे जिल्हाप्रमुख अरुण चौधरी यांच्या मार्गदर्शनानुसार प्रजासत्ताक दिनाच्या पूर्वसंध्येला akkalkuwa येथील शिवसेना उबाठा कार्यालयात भारत मातेच्या प्रतिमेचे तसेच भारतीय संविधानाच्या प्रतिकृतीचे पूजन करून त्यांना वंदन करण्यात आले. यावेळी उपस्थितांनी भारतीय संविधानाच्या उद्देशिकेचे सामूहिकपणे वाचन केले. यावेळी भारतीय संविधानाचे महत्त्व सांगताना अनिल जावरे यांनी सांगितले की, भारतीय राज्यघटनेचे शिल्पकार महामानव डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर यांनी रचलेले भारतीय संविधान हे प्रत्येक भारतीयाला अभिमान वाटावा असा भारताचा महाग्रंथ आहे. प्रत्येक भारतीयासाठी स्वातंत्र्य, समता, न्याय, बंधुता ही मूल्य समाविष्ट असून प्रत्येक भारतीयाचे हक्क यामुळे अबाधित ठेवले गेले आहेत. प्रत्येक भारतीयाने संविधानाचा सखोल अभ्यास करावा, असे ते यावेळी म्हणाले. या कार्यक्रमास कांतीलाल पाडवी, राज खरात, जितेंद्र लोहार, रवी परदेशी, अंकित परदेशी, अशोक परदेशी, अनिकेत परदेशी, विपुल शिंपी, कनू पाडवी, सर्जिल पठाण आदीसह शिवसैनिक मोठ्या संख्येने उपस्थित होते.